नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे. आज आपण आलेलो आहोत गावकरी हॉटेल या ठिकाणी. तर गावकरी हॉटेल या ठिकाणी एक नावाजलेले किंवा सुप्रसिद्ध असे हॉटेल आहे. तर या ठिकाणी हेमंत साठे या युवा उद्योजक गावकरी हॉटेलचे मालक यांच्याशी आपण आज या ठिकाणी बातचीत करणार आहोत किंवा त्यांच्याकडून काही जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी हा आपण या ठिकाणी पाहत आहात एक निसर्ग रम्य असा हा परिसर आहे आणि या ठिकाणी आपण पाहत आहात की फुल जॅमिंग किंवा फुल गर्दी आहे या ठिकाणी. गाड्या पहा किती लागलेल्या आहेत या ठिकाणी. तर आपण जाणून घेऊ आतमध्ये हॉटेलमध्ये, गावकरी हॉटेलमध्ये जाऊन. मावशी, आपलं नाव काय?
अंजना.
तुम्ही या ठिकाणी कधीपासून काम करताय?
7 वर्ष झाले.
7 वर्ष झालं म्हणजे तुम्ही या ठिकाणी भाकरी करताय.
हां.
तर या ठिकाणी असणाऱ्या मालकांचा स्वभाव कसा आहे?
नमस्ते.
आपलं नाव?
आणि हेमंत साठे.
म्हणजे तुम्ही याच्या मालकीनच आहेत म्हणायचं?
हो.
काय तुम्ही स्वतः बनवताय आज या ठिकाणी?
बनवतो.
का बरं?
कस्टमरची ओरड येऊ नये यासाठी, वेळेवर जेवण जाण्यासाठी. अडचण आली तर आम्ही पण उभं राहतो हजर अडचणीला.
म्हणजे या ठिकाणी आपण पाहिलं की स्वतः मालकीण असून या ठिकाणी त्या स्वतः स्वयंपाक करून की बाबा कस्टमरला एक चांगल्या पद्धतीची सेवा मिळावी व त्यांची कुठल्याही पद्धतीने ओरड येऊ नये यासाठी त्या स्वतः स्वयंपाक या ठिकाणी बनवतात. आपण पाहिलं की मालकीण असून स्वतः त्या या ठिकाणी स्वयंपाक करतायत.
येस, साठे.
म्हणजे या हॉटेलचे आपण मालकच म्हणायचं थोडक्यात.
हो, येस.
या ठिकाणी जे आपण स्वतः या ठिकाणी स्वयंपाक करून घेताय किंवा किचन चालवताय या ठिकाणी, तर काय सांगा याबद्दल?
काय नाही, सगळं कस्टमर व्यवस्थित जावे, कोणाची ओरड येऊ नये, क्वालिटी गेलं पाहिजे, यासाठी मी लक्ष देतो स्वतः.
म्हणजे की बाबा या ठिकाणी येणारे जे गिराईक आहे किंवा जे कस्टमर आहे त्यांना एकदम व्यवस्थित या ठिकाणी जेवण मिळालं पाहिजे, त्यासाठी ते स्वतः अगदी या ठिकाणी हॉटेलचे मालक असून सुद्धा ते या ठिकाणी व्यवस्थित किचन नमस्ते.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
माझं नाव प्रवीण दौंडकर आणि माझे सर्व मित्र आहेत. आम्ही एका कंपनीमध्ये काम करतो आहे आणि या ठिकाणी गावकरी हॉटेलला आम्ही जेवणानिमित्त या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आम्ही 5 ते 6 वर्षापासून या ठिकाणी अधूनमधून या ठिकाणी जेवणासाठी येत असतो. अतिशय सुंदर असं जेवण या ठिकाणी आहे आणि आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर असा यांनी बनवलेला आहे आणि अतिशय सुंदर असा पाहुणचार या ठिकाणी आम्हाला नेहमीच लाभतो आणि जेवणाची पण टेस्ट खूप छान आहे. सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
माझं नाव लक्ष्मण कांबळे.
गावकरी हॉटेल या ठिकाणी आपल्या घरापासून किती लांब आहे?
गावकरी हॉटेल हे इथं आमच्या इथून 5 किलोमीटर अंतरावर आहे.
मग 5 किलोमीटर अंतरामध्ये आपल्या जवळपास हॉटेल नाही का कुठं?
हा, भरपूर हॉटेल आहे, पण हे गावकरी हॉटेलचे स्पेशल आणि गावकरी हॉटेलची जी क्वालिटी ही आम्हाला म्हणजे वारंवार या ठिकाणी आम्ही त्या क्वालिटीला पाहून या ठिकाणी येत असतो.
काय बरं, काय स्पेशल काय आहे इथलं?
इथली मच्छी, गावकरी मच्छी आहे, थाळी स्पेशल आहे. प्रामुख्यानं मच्छी येथील म्हणजे खूप फेमस आहेत आणि खूप खूप लांबून लोक या ठिकाणी या ठिकाणची मच्छी खाण्यासाठी येत असतात.
म्हणजे बिग वनला जे आपण मच्छी खायला जातो त्याच्यापेक्षा इथं क्वालिटी चांगली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
भिगवणची मच्छी एवढ्या लांब जाण्यापेक्षा भिगवणची जी क्वालिटी ती या ठिकाणी गावकरी हॉटेलला आपल्याला सर्व आसपासच्या लोकांना या ठिकाणी मिळते ती मच्छी थाळी आणि अतिशय सुंदर अशी थाळी मच्छीची या ठिकाणी मिळत असते.
Okay, thank you.
Namaste.
Sir, आपलं नाव?
सुभाष नवले.
आपण कुठून आला तिथं?
राहू सहकारनगर.
राहू सहकारनगर हे किती किलोमीटर असेल?
18 किलोमीटर.
18 किलोमीटर तुम्ही या ठिकाणी जेवणासाठी आलात का?
हो.
18 किलोमीटरमध्ये दुसरं हॉटेल?
हॉटेल भरपूर आहेत, पण या गावकरी हॉटेलची खासियत वेगळी आहे. त्यामुळं आम्ही 18 किलोमीटर फॅमिलीसहित सहकुटुंब 3 वर्ष गेले, 3 वर्षापासून खास जेवणासाठी येतो.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी 3 वर्ष झालं फॅमिलीसहित या ठिकाणी जेवणासाठी येत आहे.
हो.
म्हणजे या ठिकाणी नवले सरांनी आपल्याला सांगितलं की या ठिकाणी गावकरी हॉटेल हे गावकरी हॉटेलची स्पेशलिस्ट खासियत आहे आणि या ठिकाणी क्वालिटी ही चांगली मेंटेन केली जाते, तर ते या ठिकाणी आपल्या फॅमिलीसहित या ठिकाणी जेवणासाठी येतात. तर सर, आपलं नाव?
चंद्रकांत सोनवणे.
आपलं गाव?
राहू.
राहूवरून आलात का आपण?
हो, राहू.
राहू मग मध्ये हॉटेल वगैरे दुसरं
भरपूर आहेत.
या ठिकाणीच का आपण आलात गावकरी हॉटेलला?
इथं मच्छी स्पेशल आहे आणि जेवणाची क्वालिटी बी छान आहे, त्याच्यामुळं आम्ही इथं आवर्जून जेवणासाठी येतो.
म्हणजे या ठिकाणी मच्छी स्पेशल आहे, तर ते मच्छी खाण्यासाठी स्पेशल या ठिकाणी आलेले आहेत आणि गावकरी हॉटेलची त्यांना क्वालिटी या ठिकाणी आवडलेली आहेत, म्हणून ते जवळजवळ 3 ते 4 वर्ष झालं ते या ठिकाणी येतात. सर, आपलं नाव?
हेमंत बाळासाहेब साठे.
या ठिकाणी आपण गावकरी हॉटेल हा व्यवसाय सुरू केलेला आहे, तर हॉटेल हाच व्यवसाय का निवडला आपण?
हॉटेल व्यवसाय निवडायचं कारण म्हणजे मला पहिल्यापासून खाण्याचा एक छंद होता. मी प्रत्येक हॉटेलला बऱ्यापैकी ज्या ठिकाणी चांगलं मिळते ते जाऊन मला खाण्याचा छंद असल्यामुळे धंदा निवडायचा तर मग कुठला निवडायचा, मग धंद्याचा मला पहिल्यापासून आवड होती. त्याच्यानंतर मग हॉटेल व्यवसाय त्या कारणानंतर मी निवडला. मग गावकरी नावाने ते आपण सुरुवात केली.
तर गावकरी हॉटेल हा व्यवसाय आपण सुरू करताना आपल्याला म्हणजे हॉटेल व्यवसाय सुरू करताना आपल्याला काहीतरी अडचणींचा सामना करावा लागेल असेल ना?
नाही, अडचणी म्हणजे एक 8-9 वर्षापूर्वी आपण ते शून्यातून उभं केलं. नंतर उभं अडचण म्हणजे पैशापासून किंवा काय करायचं, कसं करायचं किंवा अडचणी, हे सगळे मित्रांच्या सल्ल्यानुसार आपण ते सगळ्यांनी साथ, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ते मित्रांच्या आपण ते उभं केलं सुरुवातीला.
तर गावकरी हॉटेल खास स्पेशल काय आहे? इथं जे कस्टमर गिराईक येतात किंवा कस्टमर येतात त्यांच्यासाठी स्पेशल काय देत आहे आपण?
आपल्या गावकरीमध्ये आपण सगळ्यात फेमस म्हणजे आपलं मच्छी आहे. आपण ते बिगवनवरून डेली फ्रेश असते आणि मच्छी स्पेशल ह्या नावानेच आपला ब्रँड आहे.
तर बिग वनला मच्छी मिळतात आणि इथं मच्छी मिळतात, तर बुवा जे या ठिकाणी कस्टमर येतात त्यांचं म्हणणं काय येतं किंवा प्रतिसाद काय येतो तुम्हाला त्याबद्दल?
नाही, काय होतं, आता आपल्या हॉटेलचा जे नाव आहे शिरूर आणि चौफुला ह्या रोडला आपल्यासारखा मच्छी ह्या रोडला कुठल्याच हॉटेलला भेटत नाही आणि जर भेटली तरी आपल्या बिगवनपेक्षा आपली क्वालिटी सरस आहे. हे लोकांच्या सांगण्यावरून किंवा लोक आवर्जून त्यासाठी आपलं हॉटेल वेटिंग चालतं. म्हणजे आवर्जून शिरूर, चौफुला, करडं, आंबळं किंवा MIDCतून लोक आवर्जून गावकरीला मच्छी खाण्यासाठी येतात.
म्हणजे जे बिग वनला लोकांना मच्छी खायसाठी जावं लागत होतं गिरायकांना, तर ते आपण इथंच ती क्वालिटी दिली आणि त्याच्यामुळं जे पुढं जे लांब जायचे कस्टमर किंवा जे गिरायक ते इथंच थांबते आणि इथंच आपल्या जेवणाचा आस्वाद घेते असं म्हणायचं तुम्हाला?
हो, 100%.
म्हणजे या ठिकाणी आपण क्वालिटी, त्याच्यानंतर जे काही या ठिकाणी किंवा दुसरं असं की महिलांसाठी काय या ठिकाणी ज्या जेवायला फॅमिलीसहित येतात त्यांच्यासाठी काय व्यवस्था आहे?
आपल्या हॉटेलला महिलांसाठी स्वतंत्र, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आहे आणि महिलांना खास म्हणजे आपलं वेटिंग जे चालतं त्यात आनंद हा वाटतो मला की कस्टमर 40% फॅमिली कस्टमर आपल्याला आणि जे माणूस जे खाणार आहे त्यात तो आनंदी आहे आणि कस्टमर आनंदी तर आम्हाला आनंद आहे.
म्हणजे या ठिकाणी आपण जो हा व्यवसाय सुरू केलेला आहे तो गावकरी हॉटेल या नावाने सुरू केलेला आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल अजून?
नाही, गावकरी म्हणजे नागरवाचे सुप्रसिद्ध गावकरी हॉटेल ह्या नावाने म्हणजे प्रसिद्ध आहे.
म्हणजे गावकरी या ठिकाणी आपण हेमंत साठे एक युवा उद्योजक यांच्याशी आज खास बातचीत केलेलं आहे Maharashtrachi Bhumi या चॅनलच्या माध्यमातून. तर तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीनं आज सर्वोच्च शिरूर तालुका युवा उद्योजक म्हणून पुरस्कार दिला जातोय, बरं, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, हा जो महाराष्ट्र भूमीने जो युवा उद्योजक म्हणून मला जो पुरस्कार जाहीर केला आहे त्याच्याबद्दल मला आनंद वाटतो आहे किंवा सगळ्यांच्या आशीर्वादाने हा मिळतो आहे मला. ह्यात माझा एकट्याचा वाटा नाही आहे. माझे जे कंटिन्यू गावकरीचं जो फ्रँचायझी जो ब्रँड आहे त्याचे जे कस्टमर आहेत त्या सगळ्यांचा हा पुरस्कार सगळ्यांच्या वतीने आणि घरच्यांच्या आशीर्वादाने, आईच्या, वडिलांच्या ह्यांच्या आशीर्वादाने ते मला मिळतो आहे.
म्हणजे तुम्ही तुमच्या संपूर्ण फॅमिली किंवा जे तुमचं कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी इथपर्यंत एक शून्यातून विश्व निर्माण करून तुम्हाला आज हा जो पुरस्कार मिळतोय त्या पुरस्काराचं तुमचं खऱ्या अर्थानं चीज झालं असं म्हणायचं तुम्हाला?
100%. त्या सगळ्यात सिंहाचा वाटा माझ्या आईचा आहे.
निश्चित.